नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट घेणार आहोत, ज्यामध्ये गट क अर्थात ग्रुप सी मधील विविध पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता कनिष्ठ कार्यालय सहाय्यकच्या 49 जागा आहेत, प्रयोगशाळा परिचर अटेंडंटच्या 30 जागांसाठी भरती होत आहे, तर शिपाई कॅटेगरीमधील 141 जागा आहेत ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. अर्थात या व्यतिरिक्त सुद्धा विविध पदे भरली जाणार आहेत ज्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रयत्न करता येणार आहे. कमीत कमी 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करावे लागणार आहेत. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. सर्वात अगोदर आपण बघूया डिपार्टमेंट कोणता आहे ज्यांच्यामार्फत ही भरती होत आहे. तर बघा, युनिव्हर्सिटी ऑफ अलाहाबाद यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, जी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी युनिव्हर्सिटी आहे. त्यामध्ये तुम्ही ऑलरेडी या ठिकाणी बघू शकता, मी हायलाईट केलेला आहे की applications are invited from Indian citizens for the various non teaching positions. Non teaching अर्थात ग्रुप सी मधील जी नॉन टीचिंग पोझिशन्स आहेत त्यासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे आणि सर्व इंडियन्स यासाठी एलिजिबल असतील अप्लाय करण्यासाठी. इनिशियलीच मी हे ठिकाणी सांगत आहे, कारण मित्रांनो अनेक कॅन्डिडेट महाराष्ट्रामधून सेंट्रल गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रयत्न करत नाहीत. अशा वेळी तुम्ही जर यासाठी क्वालिफाय होत असाल तर नक्की प्रयत्न करणे आवश्यक आहे. भरपूर पदे आहेत, बेसिक क्वालिफिकेशनवर सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. बघूया आपण वॅकन्सीची माहिती घेऊया, कोणकोणत्या पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. तर बघा, ॲनिमल अटेंडंट या ठिकाणी टोटल 3 जागा आहेत. असिस्टंट ड्राफ्ट्समन टोटल 3 जागांसाठी भरती होत आहे. डार्क रूम असिस्टंटच्या 2 जागा आहेत. डेटा एंट्री ऑपरेटरच्या 4 जागा आहेत. लक्षात घ्या, सर्व पदे ग्रुप सी मधले आहेत. पे स्केल या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, तोही तुम्ही पाहू शकता. लेवल 1 ते लेवल 5 दरम्यान तुम्हाला पे स्केल मिळत आहे. ड्राफ्ट्समन अगेन 2 जागांसाठी भरती होत आहे. ड्राफ्ट्समन कम इन्स्ट्रक्टर 1 जागा आहे, ड्रायव्हरची 1 जागा आहे, फील्ड असिस्टंटच्या 2, ग्राउंड्समन वॉटरमनच्या 2 जागा आहेत, हेर्बेरियम अटेंडंटच्या 2 जागा आहेत, तर हिंदी टायपिस्टची 1 आहे आणि ज्युनियर ऑफिस असिस्टंटच्या 49 जागा भरल्या जाणार आहेत. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण या ठिकाणी दिलेलं आहे राईट साईडला, तेही तुम्हाला पाहता येईल. महत्त्वाची पदे मी रेड मार्कमध्ये या ठिकाणी हायलाईट केलेली आहे. पुढे बघा, आणखीन पदे जी भरली जाणार आहेत त्यामध्ये लॅबोरेटरी असिस्टंट अगेन ग्रुप C मधलं पद आहे ज्याच्या 8 जागा आहेत. लायब्ररी असिस्टंट 19 जागांसाठी भरती होत आहे. लॅबोरेटरी अटेंडंट परिचर 30 जागा भरल्या जाणार आहेत. लायब्ररी अटेंडंट अगेन 12 जागांसाठी भरती होत आहे. मार्क्समनची 1 जागा आहे. मल्टीटास्किंग स्टाफच्या 141 जागांसाठी भरती होत आहे. महत्त्वाचं पद या भरतीबद्दल आपण म्हणता येईल. नर्सिंग ऑफिसर मेल 1 जागा आहे. सेमी प्रोफेशनल असिस्टंट 7 जागा आहेत. सर्वे ड्राफ्ट्समन आर्किओलॉजीच्या एका जागेसाठी भरती होत आहे. वर्क एजंट 1 जागा आहे. एक्सरे टेक्निशियन 1, वायरमनच्या 2, तर मेकॅनिकच्या 17 जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. अगेन जे कॅटेगरी वाईज राईट साईडला विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे डिटेलमध्ये तेही तुम्ही पाहू शकता. पुढे आपण बघूया या महत्त्वाच्या पदांसाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. लक्षात घ्या, सर्व 25 पदांसाठी क्वालिफिकेशन मी या ठिकाणी मेन्शन केलेलं नाही, मात्र जे रेड मार्कमध्ये पदे या ठिकाणी तुम्हाला दाखवले आहेत. त्यासाठी जे महत्त्वाचं क्वालिफिकेशन लागणार आहे, जी महत्त्वाची पदे आहेत, त्यासाठी मी तुम्हाला क्वालिफिकेशन सांगत आहे. त्यामध्ये ज्युनियर ऑफिस असिस्टंट याच्या 49 जागा आहेत. त्यासाठी बघा, 30 वर्ष मॅक्झिमम एज लिमिट हे ओपनसाठी राहील, ज्यामध्ये SC, ST, OBC, physically handicap आणि एक्स सर्व्हिसमॅनला ॲज पर गव्हर्नमेंट रूल त्या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे. मात्र ओपनसाठी सुद्धा मित्रांनो 30 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. हे भरपूर आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण हे जॉब सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येतो. इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, ग्रॅज्युएशन 50% असणे आवश्यक आहे. कोणतीही पदवी असेल तरी चालेल, मात्र 50% पाहिजे. आणि having typing speed of 30 words per minute English or 25 words per minute in Hindi. थोडक्यात 30 वर्ड पर मिनिट इंग्लिशचं किंवा 25 वर्ड पर मिनिट हिंदीचं कोणतंही एक असेल टायपिंग स्पीडचं तुम्ही अप्लाय करू शकता. डिझायरेबलमध्ये डिग्री, डिप्लोमा कॉम्प्युटर ॲप्लिकेशनचा, डिप्लोमा इन ऑफिस मॅनेजमेंट मागितला आहे, मात्र नसेल तरी तुम्ही एसेन्शियल क्वालिफिकेशनवर अप्लाय करू शकता. एक वर्षाचा प्रोबेशन पिरियड असेल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. पुढची दोन पदे, ज्यामध्ये लायब्ररी असिस्टंटच्या 19 जागांसाठी भरती होत आहे. अगेन ओपनसाठी 30 वर्ष एज लिमिट, इतरांना रिलॅक्सेशन मिळत आहे. Graduation in library science, library and information science from recognized university असेल तर अप्लाय करू शकता. डिझायरेबल स्किप करा, गरज नाही आहे. 1 इयर एक्सपिरियन्स, माफ करा, 1 इयर प्रोबेशन पिरियड तुमचा या ठिकाणी राहणार आहे. एक्सपिरियन्स कोणत्या पदासाठी मागितलेला नाही आहे. लायब्ररी अटेंडंट आणखी एक महत्त्वाचं पद, ज्याच्यात 30 जागा आहेत. अगेन ओपनसाठी 30 वर्ष एज लिमिट राहील. SC, ST, OBC, physical handicap, ex सर्व्हिसमॅनला as per government rule age relaxation मिळत आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन 12वी उत्तीर्ण असाल किंवा इक्विव्हॅलंट असाल विथ सायन्स सब्जेक्ट आणि 2 वर्ष एक्सपिरियन्स तुमच्याकडे वर्किंग लॅबोरेटरी असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. Period of probation 1 year and further extendable for one more असं त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात तुम्ही जर बघितला, 12वी उत्तीर्ण असाल or equivalent examination with science subject आणि त्यानंतर या ठिकाणी या पदासाठी लायब्ररी अटेंडंटसाठी मात्र 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला पाहायला मिळत आहे, जो गरजेचा आहे अर्ज करण्यासाठी. इतर मोस्टली पदांसाठी त्यांनी एक्सपिरियन्स मागितलेला नाही आहे. आणि लास्ट जे पद महत्त्वाचं आपल्याला या भरतीबद्दल म्हणता येईल ते म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफ किंवा शिपाई कॅटेगरीमधलं पद, ज्यासाठी ओपनसाठी 30 वर्ष एज लिमिट राहील. SC, ST, OBC, physical हँडिकॅपला कोणतेही एज या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट जे असणार आहे ते सर्व गव्हर्नमेंट ऑफ इंडिया नॉर्म्सनुसार दिलेलं आहे. मॅट्रिक्युलेशन पास असाल किंवा इक्विव्हॅलंट पास असाल और ITI pass असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. थोडक्यात 10वी उत्तीर्ण असाल किंवा ITI झालेला असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. पिरियड ऑफ प्रोबेशन एक वर्षाचा राहणार आहे. यामध्ये सुद्धा प्लंबर आणि काही महत्त्वाचे प्रोबेशन महत्त्वाच्या पोस्ट सुद्धा आहेत MTS मध्ये, त्यासाठी स्पेशल त्यांनी क्वालिफिकेशन मागितलं आहे. मात्र नसेल तरी तुम्ही फक्त 10वी पासवर तुम्ही MTSच्या या जागांसाठी अर्ज करू शकता. महत्त्वाच्या पदांसाठी क्वालिफिकेशन मी सांगितलेलं आहे. इतर पदांसाठी तुम्ही नोटिफिकेशनमध्ये माहिती घेऊ शकता. यासाठी जनरल इन्स्ट्रक्शनमध्ये बघा, महत्त्वाचं म्हणजे रिझर्वेशन जे असणार आहे SC, ST, OBC, PWD, ex सर्व्हिसमॅनला हे ॲज पर गव्हर्नमेंट रूल त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नियमानुसार. त्यामुळे त्यानुसार तुम्ही एज कॅल्क्युलेट करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात होत आहे 1/3 माफ करा, 1/4/2024 पासून 1/4/2024 ही लास्ट डेट राहणार आहे. 1/3/2024 पासून यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरुवात झालेली आहे. एक निगेटिव्ह साईड आपल्याला या भरतीची म्हणता येईल, ज्यामध्ये UR, EWS आणि SC, BC, OBC साठी या ठिकाणी 1500 रुपये अधिक फॅसिलिटेशन चार्जेस 100 असे 1600 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. SC ST ला टोटल 800 रुपये फॉर्म फी भरावे लागेल, तर दिव्यांगांना 100 रुपये फॉर्म फी भरायचे आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी भरायची आहे. हे दिलेल्या वेबसाईटवर तुम्ही अर्ज करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. ऑनलाईन यासाठी अप्लाय करायचा आहे. याबाबत टेस्ट होणार आहे. त्यानंतर ज्या बाकीच्या गोष्टी असतील त्यानंतरच्या काळात तुम्हाला समजून जातील. नोटिफिकेशनमध्ये सुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकता. मात्र जर इंटरेस्टेड असाल आणि जर तुम्हाला महाराष्ट्राबाहेर जॉब करण्याची संधी हवी असेल किंवा त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा गरज असेल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. 10वी पासवर सुद्धा अर्ज करता येणार आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.